कुकडे चालले तुम्ही?
ते शांताराम भाऊचं मुंशीराम भाऊचं झमकलं ना बापा, ते पाहायला चाललो आम्ही भांडत. हा, चालता का?
गड तुम्हाला काय भांडणं पाहिजे न वय आहे बे, उठली सुटली की चालले, कोणाचं किरकिरी झाली की काय गड हो, काम धंद्याला लागा ना काही. पाणी तो पाण्याचा काम करून राहिला तर खस्स खस्स, हा दोन दोन तीन तीन टाइम जाऊन राहिला, 1000 रुपये रोज कमवून राहिला तो पोऱ्या.
चलो उपर कर ना, दिलं त्याला माय बापान काढून. हा, मग आता काय करून का गोटे खाईन? हा, लग्न करा लागते एक तर. हा, तोड मारलं गावात. मग आता काम केल्याशिवाय पर्याय नाही ना. आता येऊन राहिला उरा पोटा. राजा पाटील, एक गोष्ट वाईट झाली राजा. हा, 5000 सबस्क्रायबर कधी होती ना, कधी त्या भाण्याच लग्न होईन राजा. हा, सांगा बा. हा.
न होतात ना 5000 सबस्क्रायबर आता होतात, लोक आता शेअर करतात तरी आपला व्हिडिओ. हा, आता खप खप चॅनलला आपल्या सबस्क्राईब करतात लोक. आता 5000 सबस्क्रायबर होतात, भाण्यात लगनही होते, काही टेन्शन नाही घेऊ. आणि भाणे चांगला कामाला लागला आता हो, म्हणजे उत्साही मला तर आनंद वाटून आला रे बा. हा पोरगा कामाला लागला तर.
मग काय ते मुंशीराम भाऊचं शांताराम भाऊचं पाहू बा, त्याची लाईक किरकिरी चालू आहे दोघांची, फायटिंग चालू आहे तिकडे चाला ना. ते काय तर मुळान बा. आता तुम्ही कसे मोठे दाटे बघा आतले. हा, तुमचं कोणी बी ऐकते दोन शब्द.
नागेंद्र बा त्या मुंशीरामच्या नांदी बिना बुडाचा मडकं माणूस आहे राजा तो. हा, त्याला कोण म्हटलं नाही त्या वावरातून शांताराम गाडा नेऊन राहिला तर लागला तो भांडणाला सुरू. हा, त्याला एवढं अक्कल नाही की आपल्या वावरातून त्या माणसाचा रस्ता, पण बा याच्या वावरातून वहिवाट पडेल म्हणून तो दुसऱ्या रस्त्याने जाते. हा? पण हा काही कागदपत्र पाहत नाही बिनकली.
म्हणून एकदा झोड लागेल बरोबर लाईन होते राजा तो. हो, बेजाच नांदी लागते ना हो तो. कोणाला एवढं होते राजा. मी त्या दिवशी सायकल घेऊन गेलो म्हणून म्हणजे कोण सायकल घेऊन कसा आला त्या रस्ता सांगा. आता एवढा मोठा धोपाळ रस्ता असल्यावर माणूस जाईल नाही काय तू? हा, मारत्यान सांगायला पाहिजे बा बुड्याले की बा असं करत नव्हता जो, भांडणं करत नव्हता जो. हा, शिकेला ना तो पोरगा बी. हा, दोन गोष्टी बुड्याला समजून सांगितल्या पाहिजे, पण तो काही सांगत नाही, बुड्या पुढे बोलत नाही. हा, बुडा भांडणा लागला की तोही त्याच्यात सामील होते बा. सांगा, एवढा नालायक पोर आहे तो.
काय करशील तू सांग मला. हा हा तटी जाऊन बी काही नाही, तोंडच पाहणार ते आपल्या म्हटलं काही शब्दही ऐकत नाही तो. हा, मुंशीराम कसं माहिती आहे का, एकदा बैकून दिला की तो कोणाचं ऐकणं कोणा बापाचं ऐकत नाही तो. तुला सांगतो पाय तू कसा खेळ करते तो तर. हा, ते जाऊ दे, काही जाऊ नका तडसा, काही तोंड पाहू नका फालतू. काय ते भांडण भांडण काही चव नाही त्या भांडणाली.
आणि पाटील पाहू तसंही काय करते काय नाही तर. हा हा, मुंशीरामला कसा झोडते शांताराम भाऊ ते तर पाहू. हा, शांताराम भाऊ बी पैलवान माणूस आहे. हा, झाबरू एका बुक्क्यातच खलासच डायरेक्ट.
काल भांडणं करीन बेझाबरून फॅबरू तो काल म्हणतात पुढे या दोघं याच्या. हा, त्याच्या त्याला काय बोलून राहिला का तो? हा? तो काल मारी.
तुम्ही काही येत नाही बा, तुम्ही आम्हाला ज्ञानाच्याच गोष्टी पाचता. जाऊ द्या बा, चारे गड्या लपला की आपण जाऊ. हा, पाटलाचं काही खरं नाही. चारे बा, चाल.
बा पोरे भांडण पाहायले काही ह्यांना देणं थोडी गाव जमा होईल, काहीच फायदा नाही. हा, पानचट गोष्ट आहे ते, ह्याचं कुरकुर एक तर चालूच राहते. मित्रो, तुम्ही कसं भाण्यात लोक झटकन झालं पाहिजे तर 5000 सबस्क्रायबर झाले पाहिजे आपले. मित्र आपला व्हिडिओ शेअर करा बरं दळदळ. हा, लाईक करा, कमेंट्स करा.
मोठा लेका हेला लेका असा उभा राहायला खस खातोच नाही कप्प कप्प. हा कसं खायला पाहिजे. हा याला ताकद कशी येईन मग? हा तीन तीन म्हशी लावा लागतात ना, कधी कधी तर म्हशीवर उडतही नाही गडी. हा हा फेल ॲटम करते ना आपला. आपल्याला एक तर म्हैस लागली नाही तर रोजदारी भेटत नाही, पण हा बयार सुत्र्या हेला खातच नाही. तो हेला चवना खाते ना, 2 किलो ढेप खाऊन राहिला, किलोभर सरकी खाऊन राहिला ना, आयतं वयतं भेटून राहिलं त्याले. तो चरीन काय, तो ठसच उभा राहणार आहे ना, त्याला माल खायची सवय पडली नाही हे यायले रे. हा पण तो मग यानं गप्प गप्प कुद्यायला पाहिजे ना म्हशीवर, तटी तो फुसफुस करते. ह असा लागत नाही ना झटकनी. ह ह काल दोन म्हशी वापस पाठवा लागल्या, कुदेच ना ह्याला. काय होते काय माहिती याले. हा खायला मागे पुढे करत नाही, ढेप खाते कप्प कप्प, गवत टाकलं की मागे पुढे करते. काय करावं याचं काय मला समजत नाही गड्या. नाही ना रे बच्चा आहे ना तो, आता काय दोन दात आहे अजून, कसं अजून मुरुब्बी झाला नाही ना तो. हा कसा मोठा होईल, जसा जसा मोठा होईल तसा तसा अनुभव त्याचा दांडगा होईल. हा, मग लावते तो म्हशी चांगल्या गप्प गप्प. हा तू काहीच टेन्शन न घेऊ, होते धीरे धीरे झाले, आता सवय लागून राहिली. थांबतो. याला चांगला आपल्याला गरीब सापडला रे बा, आपण आपल्याला सोडून कुठेच जात नाही बिचारा. ही एक चांगली गोष्ट आहे रे बा. हा मस्त माणसाळला तो, आपल्याला सोडून जात नाही. हा टेन्शनचं काम नाही, आपल्याला पाहायचंही काम नाही. आपण राहतो बसेल मस्त, तो गडबी आपलं खायचं असलं तर खाते राहतो, गच्च उभा राहते.
नो चाला ना बुडे बा, ते शांताराम भाऊचं त्या मुंशीरामचा झमकलं तिकडे चाला ना. हा ते काय तर भांडणं मोडा बा, तुमच्याशिवाय मोडत नाही बा ते.
तिथल्या का त्या मुनशाला झोडू देणार शांताराम लय सट सट करते ना तो. हा बेजा वय वय करते, त्या रस्त्यानं कोणाला जाऊ बी देत नाही. आम्ही ह्याला घेऊन गेलो ना तर आम्हा आमच्यासोबत कुरकुर करे तो. ह हेला नेला तर काय त्याचा रस्ता काय झिंजत होता का? जाऊ दे सायाच्याला खाऊ दे खपके. हा मार खाऊ दे सायाले. हा
राजा बुडबा तुम्ही असं म्हणून राहिले राजा, हं? गावातले राजा प्रतिष्ठित नागरिक तुम्ही मोठे वयानं, हा, भांडणं शोभतात का आपल्या गावात हं? तुम्ही जायला पाहिजे, मोडायला पाहिजे. काय बा तुम्ही म्हणता मार खाऊ द्या म्हणता त्याले.
आमचा हेला राहू द्या साऱ्याचा आणि त्याची भांडणच मोडत बस आहे की. ह आम्हाला का खायला देणारच काय ते? अरे बा आमचा हेला जगला तर आम्हाला भेटणार आहे खायला, रोजदारी पडी. ह आम्हाला काय घेणं देणं, भांडणायचं मोडणायचं त्याचं ते बायते. हा करत माझं करत मारा मारा करत आपल्याला काय घेणं देणं. तिकडे आणि हेला इकडे बांधून ठेवा, म्हणजे हेला मेला उपाशी की रोजदारी पडली आमची. ह त्याच्या भांडणाचं काय करा, त्याचं कुरकुर चालूच असते. ह
ते बया बुडे काही येत नाही काय हेला म्हणजे बे जीव आहे बुडेचा, हेला म्हणजे यायचं स्वर्ग आहे हो. साऱ्या गोष्टी हेल्यातच यायच्या, हेला पुराण सुरू झालं की बंदच नाही पडत ते. चाल बा चाल, हे काही खरं नाही, हे बुडे काही येत नाही, यायले काय भांडणच पाहिजेत गा. चला हा. बा चाल.
आता पाहतो का काय झालं शांतारामचं? तर जाऊ दे न बे, शांताराम पैन शांतारामचा आपला हेलाचा. हो असा हा जर उपाशी असला तर आपली रोजदारी पडीन ना. ठीक आहे म्हणा, आपल्याला जाता येत नाही. जाऊ दे बा, चार बा आपल्या ह्याला.
तर आमचं मुन्शीरामचं काय झालं गड्या? जोर जोरात आवाज आहे मग काय झालं त्याचं?
हो भाऊ, त्या शांताराम भाऊ त्या रस्त्यानं गाडं नेलं तर आता मुन्शीराम तुम्हाला माहिती आहे का किरकिरी आहे तर या मा रस्त्यानं गाडच का आले आणलं म्हणे. आता काय रस्ता घेऊन राहिला का त्याचा? हा ठीक आहे, बयाड आहे ना तो मुन्श्या, आणि त्याचा पोरग राजा तो मारत्या काही समजून सांगत नाही बाबा बाले. हा दोन गोष्टी सांगितल्या पाहिजेत समजून. हा असं चालतंय गावातलं काम असते.
पुरा आदाय उपडे जाय बा मुन्शीराम, काय कोण्या महिन्यात झालता काय माहीत बापा. हा पुरा आगाऊ माणूस आहे होईल. हो जरा असं सैन्य होत त्याले. हो. आणि आपलं असलं की मग सुईच्या भुकात माहीत नाही. हा. माझ्या वावरातून त्यानं सोयाबीनच्या वेळेस वावरातून गाळा नेलंच ना बा. हा मी नेऊ दिलं की नाही त्याले. हा मग आता शांतारामने नेऊ दिलं तर काय फोडून राहिलं? हा
मग जाऊ ना, काय झालं काय नाही पाहू तसंही बाबा तडीसा अजून आवाज येऊन राहिला. चालान बा, खडे जंगी होईन ना, फालतू मारा मारा होतीन, कोर्टा करटी होईन. हा एखादा जीव फिव गेला ना तर फालतू कसं अजून घोर होईन ना. चला बरं भाऊ, आपण पाहू बरं काय झालं तर.
तरीसा जायला नाही पुरत, गेलं की तरीसा अजून भांडणं चिटकतात ते. हो तरीसा कोणीच नसलं की नाही ऑटोमॅटिक तो याच्या जिरती ते. हो नाही तर मग आता तरीसा पब्लिक दिसली की जोर येते भांड्याले. आणि तुलेच माहिती आहे मुनशा कसा आहे, होत काही नाही. हा वाकडं जेकडं जरा सकबी. हा फक्त बोल्यानं चब राहायचं, दुसरं काहीच नाही करत. शांताराम जरा एक मोबाईलात मारली की नाही बस, हा पैता भुई थोडी होईन त्या मुनशाले.
बरं तटलं जाऊन येऊ आपण, पाहू बरं काय झालं काय नाही तर निपटू बापा. हा जाऊ द्या ना, काही चोर नाही येत बापा, फालतू कसं भांडणं चांगली नाही गावात. चला बरं, तुम्ही राजा धरून अंग शकता बा, एवढे मोठे झाले तरी.
येत नाही रे बा त्या मुनशाचं माया काही जमत नाही बा. धुऱ्याला धुऱ्या आमचा पण अजिबात पटत नाही आपलं त्याचं. हो आपण नाही येत बापा, त्याच्या मारा माऱ्या हो की काय हो, डोकसा फोडाफोडी करू त्या, आपण नाही येत रे बा. हो त्याचं ते पाहिजे ना, आपल्याला घेणं देणं नाही काही. आणि तू जाऊ नको, तूच काय लागू बना करून तरी जायचा.
आपलं काम आहे ना, चला ना, काय होऊन राहिलं? हा? तो नाही बोलत पण शांताराम भाऊ त्यात तुमचं तर चांगलं आहे. हा? ते निपटान तुम्ही काय बा माणसं आहे तुम्ही, धुऱ्या धुऱ्याहून बा भांडणं थांडणं काय बा. चला
मनशा मेलाच चालीन, आपल्याला सांगायचं नाही बा, आपल्याला त्याचं जमत नाही तर आपण का आले तरी घेणं देणं. हा त्याचं ते पाहिजे निपट्टीनं, आपल्याला घेणं देणं नाही. हा हा अजिबात नाही. हा हा आपण नाही येत बा, तुला जाणं असेल तर जाय भाऊ, लागतो रस्त्यानं, आपल्याला सांगू नको रे बुवा ते. हा ती किरकिरी आपण ऐकत नाही.
राजा तुम्ही बी बापा दुश्मनी घेऊन बसले काय राजा माणसं. हा? एवढी वय झाली राजा, आता प्रेमानं राहायला पाहिजे गोड गोलाबीनं. आता धुऱ्यावर भांडणं याच्यावर भांडणं तुम्हाला शोभतात का?
सांग ना तू दरवर्षीच आहे ना बा, अरे त्याचं धुरे कोरकार करतात ना, सांग तू मला. हा ते धुऱ्यावर खोड होतं त्यांना पाडलं, सांगा आता काय करावं मग? हा अगोपणा करायचं की काम आहे का त्याले? आणि काय करतो मारू दे चालले झोडते चालायचे, काय घेणं देणं नाही आपल्याला.
बी अशा राजा हितभऱ्यानं हातभऱ्यानं काही होत नाही, पण हे मरतीन धुऱ्यावरच. हो धुऱ्याशिवाय मेळच नाही येत ना त्याचा. हा लागलं तिकडे अर्ध वार पोळीत रे, पण धुरामधलं म्हणजे लय प्रेमाचा आहे त्याचा आहे. हो हा, चला बा चला, जाऊ द्या ते मोडून राहू द्या विसरा तुम्ही काय अशीन त्याशीन ते दुसरं.
त्या नशीन तर जाय भाऊ, नाही तर नको जाऊ. हा आपल्याला काही सांगू नको बा, आपण नाही येत रे बा तटी.
काय बा मीच जातो बा. हा तुम्ही अडेला जा, हा तुम्ही काही येणार नाही बा, जा तुम्ही पाहतो बा काय आहे तर.
जाता हो, त्याला मार खाऊ द्या ना मुनशाले.
लोक मुंशीराम भाऊ, मुंशीराम भाऊ करू करू मा तोंडाला फेस आला. हा, सांगून राहिलो मी आता, मा गाडा अडू नको तू, मला मोकट्यात जाऊ दे रस्त्यानं. हा, वळलं बारीक रस्ता आहे माय. हा. उठला सुटला की येतो अडीचा टेम्पो घेऊन. हा, गाडा अडवते काही अडवते, काही गरज आहे का रे तुले?
जातो तो पाहतो बा तू. हं, त्या बापा रस्ता आहे का रे? हं? उठल्या सुटला की निघला या रस्त्यानं. मा वावरातून रस्ता आहे, मा वावरात जायचा रस्ता आहे फक्त हा. तुझ्या सार्वजनिक रस्ता नाही की रस्ता रस्ता काय करून राहिला तू? हं? हरामखोरा.
राम गडा, तू ऐक ना गडा, फालतू कसं घोर होईन बरं. हा, मा दिमाग खाऊ नको तू, मला जाऊ दे मोकळ्याने या रस्त्यानं. हा हा हा, पोरे सांगत नाही बा मारता, एवढा मोठा जवान झाला ना बाबू, लग्न करा लागते ना. काल बुड्याला सांगणं समजून जरासं, माणूस की आगाऊपणा करते तुझ्या बाप.
त्या चाल निघतो. हा, त्या का बापा रस्ता आहे का रे? मापुरा बायकून नेऊन राहिला तू आजच्या आधी, हा? चार्जिंग करता काय? हा, पहिलेच तर तू मापुरा चार्जिंग करणं लावला बाबू. हा, तुला सुद्धा नाही दिसत ना आमचं. हा, बोगस हात ना बोगस वानाच्या. चाल निघतो, चाल. गाडा नाही, गाडा नाही न्यायचा आपल्या वावरातून.
अरे शांताराम भाऊ, घेऊन जा ना बा. हा? काय राजा भांडणात काही पडेल नाही बा, जा ना तुम्ही घेऊन जा ना. हा, शांत झाले की मग नाही जा बा लागलंच तर, पण आता जा तुम्ही मुकड्यानं जा बरं शांताराम भाऊ. पण गड्या त्या बुडा आपल्या आली येते ना गड्या घडी घडी, हा भांडणारच काम येते ना. हा, घाम खेळणार देणं आता उभट करते बा, काही गरज नाही ना मुन्शीरामले.
त्याला रे गड्या काय आहे माझं ते सांगा राजा बुडे बा, महारातून रस्ता आहे का याचा? महा गाडा कसं नेऊन राहिला? हा हा फक्त महाराज याचा रस्ता आहे बा. हा उठला सुटला की जाऊ जाऊ इकडूनच गाडा नेते. सांगा आता, याला म्हटलं मी आठवून गाडा नेऊ नको बा, तुझ्या काही रस्ता नाही. हा? रस्ता गिस्ता तर नाही, पण आता प्रेमाच्या नात्याने नेऊन राहिला, नेऊ दे आता. का रस्ता का नेऊन राहिला का?
सांगा बुडे बा, समजून सांगा नालायकाले. हा, उठलं सुटलं की भांडणं करत राहते मा बरोबर.
तू सांगणार आहे तो बुडा. ह, काय काय सार्वजनिक रस्ता आहे का? ह, तुझ्या का बापाची मालमत्ता आहे का रे? हो शांती, ह, महारातून गाडा नेऊन राहिला तू तर.
जास्त तू मायावर येऊन राहिला गाड्या. हा, घेतो लेकाले आडव्या हाताने आता. हा, याले कसं निपटाच लागते एक दिवस याचं. आता होते गड्या फायटिंग. हो, मारते गड्या मुन्शीरामले गड्या शांताराम भाऊ. काहीच होत नाही, नुसतं बोलचाल होईन, दुसरं काहीच होणार नाही. हा, दोघे दम नाही मनगटात, कोणीच कोणाला मारणार नाही.
राजा शांताराम भाऊ, तुम्ही एवढे राजा गावातले समजदार माणसं असल्यावर भांडणं करून राहिले. जाऊ द्या ना राजा. हं? काय ना मुंशीराम भजन आधी लागले नाही म्हणतेच नाही. हं? गाडा वापस न्या, दुसऱ्या रस्त्याने न्या. काय राजा तुम्ही त्याच रस्त्यावर येऊन पडले बा? हा? सांग रे Shivlal, समजून सांग बा या नालायकाले. हा, मावारातून गाडा नेऊन राहिला हा, त्याला काही समजते का? हा?
त्याला काय समजून सांगीन मले, तो काय तिरंदाज आहे कुठला? हा? कागदपत्र तर माझात की नाही? बरं, आज जातो मी वापस, पण काल दाखवतो तुम्हाला काय आहे ना माहीस का. हा, तसा नाही तर तुम्हाला दाखवाच लागेल ना काय आहे तर. थांबा तुम्ही, बंद गाव जमा करतो मी काल. हा.
पाहुणे पुरी कोणती कुशी घेऊन ये. हा हा गडी नाही बोलत, मुंशीराम एकटा काफी. हा, कोणते कागदात त्याचा कोणतं काय तर दाखव. महारातून रस्ता आहे का तुझ्या हरामखोरा?
तर दाखवतो ना मी, दाखवतो ना, थांबा थांबा. हा, घे रे गळा, जा बरं, घे बरं. हा, दिवस घे आपलं गाडं, चाल घे वापस घे. कसं हा नाही जाऊ देऊन राहिला ना, काल पाहू आपण याचं काय बजेट आहे तर. हा, याच रस्त्याने आणि याच रस्त्याने जाईल. आज वापस जाऊन राहिलो, पण काल नाही जाणार वापस. हो शांताराम भाऊ, घेतो घेतो, वापस घेतो.
सोपी आहे का आपल्या वावरातून जाणं? हा. अच्छे अच्छे धंदे करतो मी.
तो ना तुले कसा अच्छा अच्छा थंडा करतो तर काल येतो ना याच रस्त्याने गाड्या घेऊन आणि पाहतो मग काय आहे तर.
ए बा शांताराम, भांडण करू, चाल बा चाल. हो, घे बरं गाड वापस घे आपलं, चाल.
ए बापा, ते तर मोठा हौशी नारळल्या का आणि चिरलं यायचं. हा, काहीच नाही झालं बा. हा, नुसतं बोलता झाले जरा शिकून झालं मुडलं. हा, फायटिंग व्हायला पाहिजे होती ना रे बा, फायटिंग होती मजा येते. तुला पहिलेच म्हटलं काहीच होत नाही, नुसतं बोलायचे भातात बोलायची कडी आहे, नुसतं एकामेकाला साधत नाही, दुसरं काहीच नाही करत. हा, कोणाला कोणी मारत नाही. बा घे घे झाबरू घे, वापस घे बा, चाल आपल्याला इकून जाणं नाही. काल पाहू काय आहे तो बजेट याचा.
काय याची झमुकली नाही, चांगली फायटिंग व्हायला पाहिजे कोर्टा काठी, मग मजा येते जराशी. हं, गावाचं वातावरण कसं फ्रेश राहते मग. असं आज हे उलटं झालं, हे तर समजदारीत गेलं. हा बा शांताराम, चाल चाल.
बा बुडे बा, चला चला.
तुला एक मा मनाजोगतं झालंच नाही. आता कसं मनशाले बैकून द्यायला लागेल आपल्याला. हा, कसं याची फायटिंग व्हायला पाहिजे, कोर्टा कार्टी व्हायला पाहिजे ना. हे कसं गुंतून दिलं की मग कशी शांत राहते. आज हे उलटं झालं. Shivlal कसा पळाला शांताराम, हा, गाडा घेऊन वापस. पाहिलं दरारा आपला कसा आहे तो गावात. आपल्याला भेतात सारे. लटरफूस काम आहे सारं. हा, समोरचा डायरेक्ट गारच. असं काम आहे आपलं मुंशीरामचं. तुमचा काय दरारा पहा लागते राजा मुंशीराम भाऊ, तुमचं नाव घेतलं की बाबा घंटा लागते. हो पाहा एक किरकाई मध्ये तो वापस गेला तो, एवढा मोठा तिरंदाज शांताराम. हा सांगा ना कसा गारा झाला तर. असंच करत जा तुम्ही. हा मुंशीराम भाऊ, तुम्ही नाही एक चुकवलं, त्याच्या कानपट्ट्यात झोडते तुम्ही. हा, मागे पुढे पाहिलं तुम्ही ना. कसं थोडंसं मारझोड गेली असती की त्याले, मग तो अजूनही आला नसता इकडे. ह, त्यांना पाय टाकायची हिंमत नसती गेली. कसं आता तो येऊ शकते ना, तुम्ही त्याला काहीच नाही गेलं, नुसतं साधवलं राजा. इंद्रा शब्दानच तर मेला तो. काय मारतं त्याले, मरेल आले त्याच्या काय होती गड्या. हं? जाऊ दे ना, मारापेक्षा कसं साधू सुधू केला ना तसाच गेला तो वापस. जाऊ दे ना, तसाच तर मेला तो आपल्याला.
शिवड्या देते वाटतं मग बुड्याला चिरडण्याचं पाणी. नक्की हेच काम आहे, शिवल्यानंच बैकोलं मग बुड्याले, दुसरं कोणीच नाही. त्या शिवल्याचा गेम बसवा लागेल मला. शांताराम भाऊले जाऊन कोपऱ्यात जाऊन सांगा लागेल की हा शिवल्या आहे बरं पाहिजा.
मुंशीराम भाऊ, अटी आहे की तुम्ही टेम्पे टांपे आणून टाका, मग शांतारामले जायला इकडून रस्ता राहत नाही, रस्ता पुरा ब्लॉक करून टाका. हा हा, तुमच्या कामापुरता फक्त अटीचा ठेवा. हा, कसं तुम्ही या रस्त्यानं अटी काहीच करत नाही, गड्डे गुड्डे करून ठेवत नाही, लोक उठून गाड्या नेतात, तुम्हाला अजून काही समजतच नाही बा. हा, रस्ता कसा करून ठेवायचा. तिथं आज करणार मोठा खोड आणून टाकतो ना लढसा गाडं घोडं काय पायदल जाताना आलं पाहिजे कोणाला. हा, आपल्या वावराचा रस्ता काय सार्वजनिक आहे का? हा भाऊ, आता कोणी तिरंदाज झाला की नाही सोडू नका. हा, तुम्ही कसं साधवता शोधता सोडून देता. अरे खूट हाती द्यायचं, एका खुटात लंबा. हा, मागं पुढंच नाही पाहायचं बिलकुल. कसं तुम्ही साधवता लोकायले हे जील वळतात लोक. हा, कसे लोक गेले की नाही मग ते वाढ फावते ना, असं मारामारीच झाली पाहिजे. याच्या पुढे तेच होणार आहे. शांतारामचा तर पुरा भुगा करतोच मी, थांबतो आता बोल्या नाही, पण आता कसं म्हटलं आता हा काय मारतो गळ्या मरेल आले म्हणून आपण काही केलं नाही. आणि हा पोरा माझ्या अंगठा आहे ना. हा सांग आता, हा काहीच नाही करत.
तुम्ही हा एवढ्या मोठ्या माणसाला मारू काय? ह, गावातला माणूस प्रतिष्ठित माणूस आहे तो. हा? हा? या माणसाला मारणं शोभते का माय?
जाऊ दे, जाऊ दे, मारती गरम नको. मुंशीराम भाऊ, मी सांगून राहिलो तसं तसं करा आता तुम्ही हो. तू ना सांगितलं ते तुम्हाला 100% पटलं रे बा. त्याच्याशिवाय मेळच नाही येणार ना. हा, कद लोक या लोकांना अटकून जाऊ देशील आपल्या रस्त्यानं? नाही नाही, पुरा बजेट बसवतो मी, टेन्शन न घेऊ तू आता. मुंशीराम भाऊ, हा रस्ता अडवा ना तुम्ही. चला खोळं गिळं तर पाहू तिकडे, हा? खोळं आणून टाकून अडसा. हं? चाल पा, खोळं पाहून अडसा आणून टाकू. कोणी गेलंच नाही पाहिजे नाही की नाही? नाही तर कायचं, नाही तर लोक वाटून धाव धाव जातील ना वा. कसा हा रस्ता कसा, नाही तर मी तर म्हणतो टेम्पे रोड आहे रे आडवी अटीचा, म्हणजे इकून कोणी गेलंच नाही पाहिजे पुढे. हा? बस हा तुमच्या वावरातच येणार रस्ता. वारत्या हो वारत्या, जाय बरं ते हा, खोळं गिळं पाय बरं तिकडे.
त्या आजही उपट भांडणाचे कामं करते रे बाबा बुडा. हा, फालतू इकत भांडणं घेते. शिवल्या राहते का लागून आला काय माहित मा बाप.
मग तिकडे बसून मग अटी काय आहे? हा, चला तिकडे खोळं गिळी पाहू. अरे बसा.